नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, एकूणच पहलगामच्या घटनेनंतर जी काही परिस्थिती उद्भवली आहे त्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध होणार ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे असं सगळं जग मानायला लागले. आणि भारत नेमकं काय करणार याविषयी भारतामध्ये तुमच्या माझ्यासारख्या लोकांपासून राजकीय नेत्यांपर्यंत आणि जगभर भारत कुठली कारवाई करेल याची चर्चा चालू असताना त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग येतोय की पाकिस्तान भारताच्या हल्ल्याला काय उत्तर देईल किंवा भारत जो हल्ला करील त्यासमोर पाकिस्तान टिकून राहू शकतं की नाही याची चर्चा होते. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक भारताकडे अण्वस्त्र आहेत का, भारताचे सैनिक किती तयार आहेत, भारताच्या अंतर्गत वादविवाद किती आहेत किंवा एकजुटीने भारत पाकिस्तानला झोडपून काढेल का, ही जी चर्चा चालू आहे त्यामध्येच पाकिस्तानची अवस्था काय आहे, पाकिस्तान समर्थपणे युद्ध लादलं गेलं तर त्याला तोंड देऊ शकेल का आणि तोंड देऊ शकायचं असलं तर त्यासाठी किती दिवस पाकिस्तान लढू शकतो किंवा भारतीय लष्करासमोर हल्ल्यासमोर पाकिस्तानचा किती टिकाव लागू शकतो याचीही चर्चा आत्ता जोरात सुरू आहे. पण मित्रांनो, गंमत अशी आहे की यामध्ये सगळ्यात मोठा फॅक्टर जर कुठला विचारात घेतला जात असेल तर तो फॅक्टर जो आहे हा पाकिस्तानमध्ये जे अंतर्गत विरोध आहे, विरोधाभास आहे, सिंधी पंजाबी मारामारी चालू आहे, सिंधमध्ये स्वतंत्र सिंधू देश असा वेगळा देश करण्यासाठी आंदोलनं चालू आहेत. दुसरीकडे बलुचिस्तान, पाकिस्तानी सेनेबरोबर बलुची बंडखोर लढतायत, बलुची आर्मी बनवली आहे त्यांनी. आणि तिसरीकडे खैबर पख्तूनवा ज्याला म्हणतात, जो अफगाणिस्तान लगतचा प्रदेश आहे, तिथे TTP म्हणजे तहरीके तालिबान पाकिस्तान नावाची जी पाकिस्तानपासून पाकिस्तानला शर्यत लागू करावी म्हणून लढणारी एक जिहादी संघटना आहे आणि त्याच्या पलीकडे बसलेत ते अफगाणिस्तानचे तालिबान. हे सगळं आज आपण चर्चा करतोय, पण गेल्या 5, 10, 15 वर्षामध्ये अफगाणिस्तान, बलुचिस्तान, खैबर पख्तूनवा किंवा पाकिस्तानातले आंतरविरोध याविषयी आपल्याकडे किती चर्चा होत होती?
किंबहुना ज्या वेळेला अमेरिकेने अफगाणिस्तानातून आपली सेना परत नेली त्यानंतर जी परिस्थिती निर्माण झाली त्यावर आपण काय बोलत होतो, आपली माध्यमं त्यावर किती बोलत होती. अफगाणिस्तानातून पाकिस्तानची सेना गेली, अमेरिकेची सेना अफगाणिस्तान सोडून गेली तर तालिबान काय करतील याचा उहापोह आपल्याकडे फारसा होत नव्हता. फक्त तालिबानांच्या हाती अफगाणिस्तान आला तर ते पाकिस्तानची हात जोडून जवळ घेऊन काय काय करू शकतील आणि म्हणून तालिबान किती विश्वासार्ह आहेत ही शंका जी होती त्याचा उहापोह त्यावेळेलाच मी केला होता. आणि म्हणून आज जर त्या दिशेने भारत पाकिस्तान युद्धात अफगाणिस्तान, बलुचिस्तान आणि अमेरिकेने अफगाणिस्तानात सोडलेली शस्त्र सामुग्री याचा विचार करायचा असेल तर तो मी आज करत नाहीये. मी जवळजवळ 3.5 वर्षापूर्वी अमेरिकन फौजा आणि सैनिक हे अफगाणिस्तानातून मायदेशी परत जात असताना जो उहापोह केलाय तो ज्यांनी ऐकला असेल किंवा ज्यांना आठवत असेल त्यांना कळेल की आज जी परिस्थिती ओढवली आहे भारत पाकिस्तान याचा उहापोह 3.5 वर्षापूर्वी मी केला होता. आणि तो जो उहापोह होता की अफगाणिस्तानमध्ये जी काय धुमसतंय त्याचा आपल्याकडे काय परिणाम होईल या शीर्षकाचा व्हिडिओ मी 17 ऑगस्ट 2021 मध्ये केला होता. मुद्दाम तो आज लोकांनी ऐकावा असं मला वाटतं, म्हणजे कळेल की मी राजकारण आणि राजकारणातल्या घडामोडी आणि त्याचा सामान्य माणसावर, भारतीयावर होणारा परिणाम याचा उहापोह करतो. यातलं गांभीर्य समजून घ्यायचं असेल तर तो तब्बल 3.5 वर्षापेक्षा अधिक काळ जुना माझा व्हिडिओ अमेरिकन फौजा अफगाणिस्तानला सोडत असताना मी काय म्हणालो होतो आणि मी काय विश्लेषण केलं होतं ते मुद्दाम ऐका, म्हणून तो व्हिडिओ मी परत एकदा अपलोड करतोय. हा पुढचा भाग आता तुम्ही ऐकाल, तो मी 17 ऑगस्ट 2021 रोजी केलेला व्हिडिओ आहे, बघा, ऐका. नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, अफगाणिस्तानचं काय, मला सगळ्यात हसू एवढ्यासाठी येत आहे की अफगाणिस्तान आणि भारत यांच्यामध्ये अख्खा पाकिस्तान आहे.
पण आपल्याकडे ज्या प्रकारे भयभीत झाल्यासारख्या प्रतिक्रिया उमटत आहेत की आता ते काश्मीरच्या दारात येऊन उभे राहणार तालिबान वगैरे वगैरे चर्चा चालू आहे, पण त्यांच्या आणि आपल्यामध्ये एक पाकिस्तान नावाचा देश आहे, त्या पाकिस्तानमध्ये किती लोक घाबरलेत ह्या सगळ्या प्रकाराला. धीर सुटलाय पाकिस्तानचा, आधी विस्कळीत म्हणजे इतका काय म्हणतात तो बट्ट्या बोळ एक देश म्हणून, म्हणजे अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये तसा तुलनात्मक फरक फारसा नाही आहे. एक बफर स्टेट आपण म्हणू शकतो की एका क्षणात पाकिस्तानमध्ये यादवी पेटू शकते अशी परिस्थिती आहे. पण तिथे जी एक शिस्तबद्ध लष्करी संघटना आहे, पाकिस्तानी सेना आहे, ती मुठभर सेनासुद्धा पाकिस्तानला मुठीत ठेवू शकते आणि त्याच्या पलीकडे त्यांनीच पोचलेले जे आयसिस काय ते ने पोचलेले ISIने पोचलेले तालिबान आहेत त्यांनाही हाताळू शकते. मग प्रश्न असा येतो की आपण 135 कोटींचा देश आहोत, आपल्यापेक्षाही चीनच्या मोठ्या भागाला अफगाणिस्तानची सीमा लागलेली आहे, बॉर्डर लागलेली आहे. आणि त्यापेक्षाही भयंकर गोष्ट अशी आहे चीनसाठी की झिंगजँग नावाचा जो त्यांचा प्रांत आहे, जिथे ते उगियर मुस्लिमांची काही कोटींची वस्ती आहे, ज्यांना तिथे इस्लामचं पालन करायलाही चीन सरकारने प्रतिबंध केलेला आहे, बड्या बड्या मशिदी उद्ध्वस्त केलेल्या आहेत आणि कुराण देखील एखाद्या तिथल्या उगेर मुस्लिमाला आपल्या जवळ बाळगता येत नाही. इतके मुस्लिमांवर अत्याचार चालू आहेत, तर ते 2-2.5 कोटी झिंजियांगचे मुस्लिम आणि अफगाणिस्तान यांचं साटोलोटं झालं तर आपलं काय होईल अशी भीती चीनमध्ये व्यक्त होत नाही. पण भारतामध्ये ज्या प्रकारे अफगाणिस्तानमधल्या घडामोडीनंतर आपल्याकडचे बुद्धिमंत, संपादक, माध्यमं चिंता व्यक्त करतायत, त्याचं नवल वाटतं मित्रांनो. आपल्याला कोणी घाबरवायची गरज नसते, आपण आधीच घाबरलेलो असतो आणि त्यामुळे ठप्प झालं कुठे टक्क झालं की आपले घाम फुटतो. म्हणजे ते आहे ना, कोणतरी एक निनामी फोन करतो तुम्हाला, अरे भाई ने बोला है वगैरे वगैरे, शकील बोल रहा हो, की तुम्हाला घाम फुटला की तो शकील म्हणजे दाऊदचाच असणार. आणि इथे बसलेले भारतीय कायदा, पोलीस, न्यायालय सगळं असूनसुद्धा एखादा व्यापारी, एखादा उद्योगपती, एखादा कोण चित्रपट निर्माता वगैरे गपचूप तितके काय ते कोटी रुपये, लाख रुपये खंडणी म्हणून पोचती करतात. याचं कारण आपण आधीच घाबरलेले आहोत. आपल्याला खऱ्याखुऱ्या दाऊद, दहशतवादी, तालिबान यांनी धमकावण्याची गरज नाही. आपल्याकडच्या माध्यमांनी, पत्रकारांनी, एकूण प्रसार साधनांनी आपल्याला इतका भयगंड आपल्या डोक्यात भरवलेला आहे की खुट्ट वाजलं तरी आपण सगळे डोळे बिळे मिटून अगदी देवाची प्रार्थना सुरू करतो. पण येणाऱ्या संकटाशी दोन हात करू अशा हिमतीने उभं राहायची इच्छा आपली मरून गेलेली आहे आणि ती समस्या आहे. तालिबानांचा विजय तिथे असतो. त्यांना माहिती होतं की भले मरे 20 वर्ष गेली असतील, आता 11 सप्टेंबरला 20 वर्ष होतील या सगळ्या प्रकाराला सुरुवात होऊन, पण मध्ये 19 वर्ष अमेरिका किंवा पाश्चात्य देशांच्या सेना अफगाणिस्तान होत होत्या, त्यांनी तिथलं अगदी बंदुकीच्या गोळीवर सरकार चालवलं होतं. मध्ये मध्ये काही ना काही उचापती होत होत्या, हे सगळं मान्य आहे. तरीही तालिबान डोकं वर काढू शकत नव्हते. याचं कारण असं की आपण बॉम्बस्फोट केला की आपण त्यांचे 5 मारू तर आपले 25 मारले जातील, ही दहशत होती. आणि वेषांतर करू, कारण तुम्ही तालिबान, घातपाती, जिहादी ओळखू शकत नाही. ते तुमच्या माझ्यासारखेच कपडे घालून, वस्त्र करून, वस्त्र परिधान करून आपल्यातच वावरत असतात, आपल्यातच वावरत असतात. इंदिराजींची हत्या सुरक्षा रक्षकांनीच केली होती, पण त्याच्या मनात काय चाललंय हे इंदिराजींना की एकूण भारत सरकारला कुठे माहिती होतं? किंवा राजीव गांधींना जवळून स्फोट करून मारणारे जे तमिळी वाघ होते ते तुमच्या माझ्यासारखेच सामान्य दिसत होते, पुष्पगुच्छ घेऊन आलेले होते आणि तो धोका असतो. त्यामुळे ते गुन्हेगार आहेत की नाही, त्यांनी घातपात केलाय की नाही हे सिद्ध करत बसण्याचं जे नाटक आहे ना, ती आपली समस्या आहे. हे आपणच आपल्या पायात आणि मनाला घातलेल्या बेड्या आहेत की एक निरपराध मेला नाही पाहिजे, 100 निरपराध मेले तरी चालतील, पण पोलीस किंवा शासन आणि कायद्याने पकडलेला एक निरपराध, एक अजमल कसबाला चुकीची फाशी होता कामा नये. फाशी ही अमानुष आहे. पण तो याकूब मेमन, त्याने किती निरपराधांना मारले, त्याचं काय, त्याची कोणाला फिकीर आहे का? जेव्हा बुद्धिवाद हा असा सरकत जातो की 100 गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एक निरपराध मारला जाता कामा नये. आणि मग तो एक निरपराध, शक्यता एक निरपराध गुन्हेगार आरोपी एक निरपराध असून मारला जाण्याची भीती आहे, त्यासाठी 100 निष्कलंक निरपराध अमानुषपणे मारले गेले तरी चालतील. ही जी विचारांची भूमिका आहे ना, ही आपली समस्या आहे. आणि ती समस्या नसल्यामुळे तालिबान किंवा जिहादी नेहमी विजयी होत असतात, तुमच्या सगळ्या शस्त्र आणि सेना यांच्यावर मात करू शकत असतात. काश्मीरची समस्या आपण वाढवून ठेवली आहे. कोणी ते जैश मोहम्मद, तालिबान वगैरे यांनी ती मोठी केलेली नाही आहे, यांनी ती मोठी केलेली नाही. मित्रांनो, अगदी तुम्हाला एक सोपं उदाहरण देतो. काश्मीर वेगळा पाहिजे, काश्मीर स्वतंत्र पाहिजे, हे सगळं बोललं जात होतं अगदी नेहरूंच्या काळात सुद्धा. पण असं बोललं आझाद काश्मीर तरी उचलून तुरुंगात टाकलं जात होतं. हे आत्ता कोणते उमर अब्दुल्ला वगैरे आहेत, त्याचे आजोबा शेख अब्दुल्ला हे दीर्घकाळ तुरुंगात सडत पडलेले होते, सडत पडलेले होते. का? त्यांना आझादी पाहिजे होती. आझादी मागितली म्हणजे तुरुंग. आणि काश्मीर शांत होता. आपले जुने शम्मी कपूर, राज कपूर किंवा आणखीन कोणाकोणाचे, तो राजेंद्र कुमार, या सगळ्यांचे सिनेमे काढून बघा, त्या सिनेमाचं शूटिंग हे काय त्या काश्मीरमध्ये होत होतं. कुठेही बॉम्ब पडत होत ना, कुठेही घातपात होत नव्हता, कुठेही लष्कर ठेवावं लागत नव्हतं. लष्करावर दगड फेकण्याची गोष्ट दूरची, लष्कराला तैनात करावं लागत नव्हतं. फक्त बॉर्डरवर LOCवर लष्कर होतं, बाकी सगळं निवांत चालू होतं, निवांत चालू होतं. आझादीची भाषा बोलेल, आझादीची भाषा बोलेल त्याला मोकळ्या तुरुंगाबाहेर जागा नव्हती, तुरुंगाबाहेर जागा नव्हती. आणि हे आपल्याकडे होतं समजू नका. जेव्हा 2001 मध्ये अमेरिकेच्या त्या टॉवरवर हल्ला झाला आणि त्यानंतर मग अफगाणिस्तानकडे लोकांचं लक्ष गेलं, त्या अफगाणिस्तानलाच लागून ताजिकिस्तान, उझबेकिस्तान नावाचे देश आहेत जे दीर्घकाळ सोव्हिएत युनियनचे सहमित्र देश म्हणून होते. त्या उझबेकिस्तानमध्ये 98% मुस्लिम लोकसंख्या आहे आणि तिथला हुकुमशाह करीमाव नावाचा होता. त्याची मुलाखत CNNवर तेव्हा 2001 मी बघितली. त्याला विचारलं, तुझ्याकडे जर जवळजवळ 100% 98% मुस्लिम वस्ती आहे किंवा लोकसंख्याच मुस्लिम आहे, तर मग जिहाद वगैरे तुला एवढा अफगाण जवळ असून तुझ्याकडे का नाही? तो म्हणाला सोपं आहे. तो म्हणाला माझ्याकडे दहशतवाद किंवा जिहाद यांचं पोषण होऊ शकेल अशी पोषक भूमी नाही.
पोषक भूमी, ब्रीडिंग ग्राउंड नाही आहे की जिहादची पैदास करू शकेल अशी पोषक भूमी आमच्याकडे नाही आहे किंवा परिस्थिती नाही आहे. तेव्हा त्या CNNच्या रिपोर्टरने त्याला विचारलं की पोषक भूमी म्हणजे काय? तो म्हणाला बुद्धिजीवी वर्ग माझ्याकडे नाही आहे, जो जो बुद्धिजीवी आहे त्याला मी तुरुंगात टाकलाय आणि माझ्याकडे जिहाद घातपात असल्या भानगडी नाही. मानवीय हक्क, इस्लाम धर्माचं स्वातंत्र्य वगैरे असं बोलेल त्याला मी तुरुंगात टाकतो. त्यामुळे जिहादची समस्या उझबेकिस्तानमध्ये नाही आहे. सगळ्या मशिदी सरकारी मालकीच्या आहेत आणि मुस्लिमच नागरिक आहे, पण नागरिकाचं जे घर आहे त्याच्या दारापासून मशिदीच्या दारापर्यंत मध्ये कुठेही इस्लाम हा शब्द बोलला तरी तो गुन्हा आहे, तुरुंगात टाकतो. त्यामुळे जिहाद वगैरे दगदग आमच्याकडे नाही. त्यामुळे अफगाणिस्तानमध्ये आता जे चाललंय ना हे पोसलेलं प्रकरण आहे. हा दहशतवाद जो इस्लाम ह्युमन राईट्स मानत नाही त्यांनाही ह्युमन राईट्स आहेत आणि ह्युमन राईट्स संपवून टाका असं म्हणणाऱ्यांना ह्युमन राईट्स आहेत आणि त्यासाठी हिंसेचा मार्ग पत्करणाऱ्यांना सुद्धा ह्युमन राईट्स आहेत. ही जी पोषक भूमी आहे ही संपवल्याशिवाय अफगाणिस्तानची समस्या संपणार नाही, संपणार नाही आहे. आणि ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे आणि ती समजून त्याप्रमाणे कृती होणार नसेल तोपर्यंत अफगाणिस्तानात असंच होत राहणार आहे आणि फक्त अफगाणिस्तान त्याचा धोका सगळ्या जगाला राहणार आहे, सगळ्या जगाला राहणार आहे. 80च्या दशकामध्ये अफगाणिस्तानमध्ये सोव्हिएत फौजा घुसल्या. त्या सोव्हिएत फौजा अमेरिकेला आव्हान देऊ शकणाऱ्या किंवा अमेरिकेला ज्या सोव्हिएत फौजेची दहशत होती त्या सोव्हिएत फौजेची दहशतसुद्धा फस्त करून तालिबान मोकळे झाले, मुजाहिदीन मोकळे झाले. आणि जेव्हा त्यांनी सोव्हिएत फौजेलाही जमीनदोस्त करून दाखवलं, माघार घ्यायला लावली, त्यानंतर आलेल्या अमेरिकन फौजांनी त्यापासून धडा घ्यायला पाहिजे होता की अफगाणिस्तानचे तालिबान, मुजाहिदीन यांच्याकडून सोव्हिएत फौजा हरल्या नव्हत्या. सोव्हिएत देश आणि सोव्हिएत फौजांवर जे जागतिक मानवाधिकाराचं ह्युमन राईट्सचं दडपण होतं त्यामुळे त्यांचा मॅसॅकर, त्यांची कत्तल, अशा बंडखोरांची कत्तल सोव्हिएत फौजा करू शकत नव्हता, थोड्याफार करत होत्या पण पूर्णपणे करू शकत नव्हत्या, त्याचा तो परिणाम होता. चेचन्यामध्ये हेच झालं, त्यांना पुतीनने अक्षरशः कत्तल करून संपवलेलं आहे आणि चेचन्या हा विषय संपलेला आहे.
तमिळी वाघांना याच प्रकारे श्रीलंकेत अगदी कत्तल करून संपवण्यात आलं. म्हातारा आहे, तरुण आहे याची कुठचाही विधिनिषेध न ठेवता संपवण्यात आलं. जगातला श्रीलंका हा एक देश आहे की तो दहशतवाद मुक्त झाला आहे. याचं कारण सगळ्यात मोठं ॲम्नेस्टी इंटरनॅशनलला श्रीलंकेत येण्यालाही बंदी आहे, कारण ॲम्नेस्टी इंटरनॅशनल आणि शांततावाद तो अफगाणचा प्रॉब्लेम आहे की नेहमी याच्यात मध्यस्थी करायची आणि उद्ध्वस्त झालेल्या दहशतवाद्यांना परत रिऑर्गनाईज करायला मदत करायची, हे ॲम्नेस्टी इंटरनॅशनलचं तत्त्वज्ञान आहे, विचारधारा आहे. आणि त्यामुळे कुठच्याही देशाच्या, अमेरिकेच्या असतील, अफगाणिस्तानच्या फौजा असतील किंवा काय त्या सिरियाच्या असतील किंवा इराकच्या असतील, त्यांना नामोहरम करणं आणि दहशतवाद्यांना पालनपोषण करून संगोपन करून परत ताकदवर बनवणं हे जेव्हा मानवाधिकार राबवणाऱ्या ॲम्नेस्टी इंटरनॅशनलचं काम झालं, तिथून ही समस्या जागतिक झालेली आहे, जागतिक झालेली आहे. आणि त्यातून बाहेर पडायचं असेल तर पहिल्यांदा माणसासारखे वागतील त्यांच्यासाठी मानवाधिकार, अमानुष वागतील त्यांना रानटी वागणूक देणारी शासन व्यवस्था येत नाही तोपर्यंत दहशतवादाचा निपात होऊ शकणार नाही. म्हणूनच 2001 मध्ये किंवा 2000 मध्ये जी अवस्था अफगाणिस्तानची होती ती 20 वर्षानंतर परत तशीच्या तशी आहे, तशीच्या तशी आहे. याचं कारण जगातले मानवाधिकारवाले आहेत, हे आपले पाठीराखे आहेत, याची तालिबानांना खातरजमा आहे. म्हणून अमेरिकेवर सुद्धा दडपण आणून त्यांच्याशी परत तालिबानांशी बोलणी करा. मित्रांनो, तो असद नावाचा सिरियाचा नेता आजही आहे, कारण त्याने असं वागणाऱ्यांची सार्वत्रिक कत्तल चालवलेली आहे. तुम्ही उद्ध्वस्त व्हा, मी पण उद्ध्वस्त होतो, पण मी तुमच्याशी बोलणी करणार नाही. दहशतवादाला मराठीत आपण म्हणतो ना, काट्याने काटा काढणे, तसं दहशतवाद संपवायचा असेल तर तुम्हाला त्यापेक्षा अधिक हिंसा करावी लागते, तर दहशतवाद संपतो. दहशत ही मानसिकता आहे. हत्यारं कुठची, तुमच्याकडे तोफा आहेत का, आमच्याकडे विमान आहेत का, यांनी काही होत नाही. 5 दहशतवादी 5000 सैनिकांना सुद्धा सळो की पळो करून सोडतात. याचं कारण सैनिकांना आपल्या ठरवून दिलेल्या मर्यादेत राहावं लागतं आणि बेशिस्त असतात, त्यांना कुठलाही नियम लागू होत नाही. कायदा मोडणाऱ्याचं सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं हत्यार कायद्याचं राज्य असतं, कारण त्या कायद्याच्या राज्यात आपण पकडले गेलो तर आपल्याला तोच कायदा संरक्षण देणार याची त्या कायदा मोडणाऱ्याला खात्री असते. निर्भयावर ज्यांनी सामूहिक बलात्कार केला, तिची विटंबना केली, त्यांना शिक्षा देण्यासाठी याच भारतातल्या कायद्याला आणि न्यायालयांना 7, 8, 10, 14 वर्ष लागतात. आणि ही त्यांची ताकद असते की जेव्हा आपण अडचणीत येऊ तेव्हा आपण कायद्याला शरण गेलं की कायदा आपलं कवच कुंडल आहे. त्या लोकांनी त्या निर्भयाला कुठली सवलत दिली होती का? नाही दिली होती. तिच्यावर सामूहिक बलात्कार केला आणि तिच्या देहाची विटंबना करून तिला मारली आणि तिच्या संरक्षणाला उभा असलेला कायदा त्याच बलात्काऱ्यांना मात्र किती संरक्षण आणि हळूवार हाताळतो बघा, तिथे त्यांचा विजय ठरलेला असतो. गुन्हेगारीचा विजय हा कायदा झुगारण्यात असतो आणि कायद्याचा अपयश हे कायदा झुगारणाऱ्यांना देखील संरक्षण देण्यात सामावलेलं असतं. आणि म्हणून अफगाणिस्तान तिकडे असला तरी आपण घाबरलोय याचं कारण आपण कायदे भिरू आहोत, आपण कायद्यांनी जायला बघतो, आपण सौहार्दाने तुकोबासारखा एक संत देखील तुकाराम महाराज म्हणतात, मऊ मेणा म्हणून आम्ही विष्णुदास कठीण वज्रासही भेदू ऐसे. याचं कारण जेव्हा तुम्ही कायदा मानणार नाही, तुम्ही शत्रूसारखे वागाल तर आम्ही सुद्धा शत्रूसारखे वागू. आणि हे मला आता आठवत नाही, पण मला वाटते बहुतेक जेफरसनचं, अमेरिकेची ज्यांनी संस्थापक फादर्स म्हणतात ज्यांना फाउंडिंग फादर्स, त्यापैकी असलेले जे एक जण त्यांनी सांगितलेलं आहे जेफरसनने की आत्तापर्यंत त्यांनी आपण सभ्य कसे वागतो, सुसंस्कृत कसे आहोत हे बघितलं, आता आपण अमानुष कसे होऊ शकतो हे पण त्यांना, शत्रू कसा असू शकतो हे दाखवू. म्हणजे शत्रूसारखे शत्रूशी वागणं आवश्यक असतं, तेव्हा कायद्याचं राज्य सिद्ध होतं. कायद्याच्या राज्याने हत्याराची धार बोथट करून नाही चालत. हत्याराची भीती तोपर्यंत असते जोपर्यंत हत्यार धारदार असतं. ते आपला जीव घेऊ शकतं ह्याची भीती जेव्हा असते तेव्हाच कायदा काय म्हणतो तो सशक्त असतो. कायदा आपल्या पोलिसाच्या हातात किंवा सैनिकाच्या हातात बंदूक आहे पण तो वापरणार नाही.
हे जेव्हा समोरच्याला कळतं तेव्हा तो हताऱ्याची देखील विटंबना करतो. काश्मीरमध्ये आपले सैनिक तोकडे तिथे पडतात, त्यांच्या हातात बंदूक आहे, पण त्या बंदुकीची दहशत चावटपणा करणाऱ्यांना वाटत नाही. पोरं टोरं उठतात आणि त्यांच्यावर दगड मारतात, तेव्हा ती हत्यारं बोथट झालेली असतात, कारण ती हत्यारं वापरणारे सैनिक त्यांचे हात बांधून ठेवलेले असतात. आज जगातले जे काही सगळे तथाकथित शांततावादी देश आहेत, लोकशाहीवादी देश आहेत, त्या सगळ्यांनी आपले हात बांधून ठेवलेत, ते वाट बघतायत. आणि मला अशा वेळेला एक गोष्ट मित्रांनो खूप जुनी आठवते, मला आता ते आठवत नाही, पण जो ब्रिटन आणि फ्रान्सचे जे अध्यक्ष आणि पंतप्रधान तात्कालीन होते, त्यांनी हिटलरशी अनाक्रमणाचा करार केला की ब्रिटन आणि फ्रान्सवर हिटलर किंवा जर्मन फौजा हल्ला करणार नाहीत, असा करार त्या दोन्ही देशांनी जर्मनीशी केला होता. आणि जेव्हा तो ब्रिटनचा पंतप्रधान परतला, त्याचं नाव मला आता आठवत नाही, आणि त्याने विमानतळावर तो करार हलवून दाखवला, तेव्हा विन्स्टन चर्चिल म्हणाले होते की शुशू केलेल्या मुलाचं ढुंगण पुसायच्याही लायकीचा हा कागद नाही, हा सॅनिटरी नॅपकिन इतकाही किंवा ढुंगण पुसायच्या लायकीचा कागद नाही, असं त्या कराराचं वर्णन केलं होतं. ते शेवटी खरं ठरलं, कारण एक दिवस फ्रान्स हिटलरने गिळंकृत केला आणि ब्रिटनवर सुद्धा हल्ला चढवला. तेव्हा या लिबरल उदारमतवादाच्या खुळचट कल्पना आहेत तोपर्यंत तालिबानच विजयी होणार. ते तालिबान 40 आहेत की 4 लाख आहेत याला अर्थ नसतो. तुम्ही पांगळे आहात ही त्यांची शक्ती असते. तुम्ही जोपर्यंत त्यांच्यापेक्षा भीषण हिंसा करू शकत नाही, हत्याकांड करू शकत नाही तालिबानांचं, हे जोपर्यंत तुम्ही दाखवत नाही आणि तशी कृती करत नाही तोपर्यंत तालिबान हे शिरजोर राहतील. काही काळ ते सुप्तावस्थेत जातील, पण पोषक वातावरण झालं की ते कार्यरत होतील. त्याला व्हायरस म्हणतात. व्हायरस याचा अर्थ जो दीर्घकाळ न मरता सुप्तावस्थेत राहू शकतो आणि पोषक परिस्थिती निर्माण झाली की क्रियान्वित होतो, तो विषाणू म्हणजे तालिबान आहे. हे समजून जग जोपर्यंत त्या जिहादी आणि तालिबान किंवा जैश यांच्याकडे बघणार नाही तोपर्यंत तालिबान आणि जिहादपासून, त्या हिंसेपासून मुक्ती नाही आणि अफगाण शांत होणं शक्य नाही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.